नमस्कार मंडळी, आपल्या Jadhavs in Australia या चॅनलवर मी दीपाली,
Me, Shaurya.
<laughs>
आणि मी विशाल.
आम्ही सगळे मनापासून स्वागत करतो आमचं मंदिर.
हा,
<laughs> तर आम्ही सगळे चाललेलो, तुम्हाला माहितीच आहे आधीच्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच, आम्ही सगळे आमच्या ताईंच्या घरी आलेलो आहोत. हडपसरला राहतात त्या आणि तिथून जवळच पुरंदर किल्ला आहे. आणि जर तुम्ही आमचे गोव्याचे व्लॉग पाहिले असेल तर जाता जाताच आम्ही त्यात मेन्शन केलं होतं, लवकरच आम्ही पुरंदर किल्ल्याला पण भेट देणार आहोत, ज्यावेळी आम्ही ताईंच्या घरी येऊ त्यावेळी. आणि ज्या जेव्हा जेव्हा आम्ही इकडे येतो त्यांच्याकडे राहायला तर त्यांच्या आजूबाजूच्या एरियातले जे लोकेशन आहेत ते नेहमीच आम्ही एक्सप्लोअर करतो. तर ह्यावेळी आम्ही किल्ले पुरंदरला जायचं ठरवलंच होतं, कारण की आम्ही पाहिलेलं नाही आहे मी आणि शौर्यने. बाकी ह्या ह्यांचं झालेलं आहे, ह्यांचं मला वाटतं आधीच झालं असेल आहे ना, फार आधी मित्रांबरोबर ते कधी आले असतील.
मी पा मी फार आधी पाहिलेलं आहे.
तर आज आम्ही तिथे चाललोय, तर बघूयात आता आम्ही जस्ट आता घाट लागेल पुढे गेल्यानंतर, तर घाटातनं जाणार आणि नंतर सासवडमधून मग तसंच पुढे लागतो ना की पुरंदर किल्ला.
हा, बरोबर. घाट, हा, घाटाच्या वर चढतो आता आपण.
हां
हम्म. पण अं, एक गोष्ट आम्ही अं, म्हणजे ताईच्याकडे आलो की दोन गोष्टी कॉमन आहेत. त्यांना पण फिरायची आवड आहे आणि त्यांनाही चांगले चांगले फूड टेस्ट करायची आवड आहे.
<laughs>
त्यामुळे आम्ही दोन तीन दिवस लय बिझी असतो इथं आलो की.
खरंय खरंय. आणि इतकं
आमची इच्छा असते, प्लॅननुसार आम्ही दोनच दिवस राहायचा प्लॅन करतोय, कारण की आम्हाला बाकी पण बऱ्याच गोष्टी करायच्या होतात.
हम्म
पण आग्रह असा आहे की तीन चार दिवस तरी राहा, पूर्णच होणार नाही, नाहीतर सगळं बघून असं आहे.
हम्म हम्म
बघू आता कसं होतंय.
बरोबर आहे. आणि त्यांचं असतं ना की तुम्ही आल्यावरती दोन तीन दिवस तरी राहायचं आणि वेगवेगळ्या गोष्टी इथं फिरायच्या. आलोय काल, काल तर थोडीफार शॉपिंग होती ती केली आणि नंतर मग संध्याकाळी मस्त प्रॉन्स बिर्याणी होती काल, पापलेट करी आणि पापलेट फ्राय असं होतं ना.
हम्म, खरं आहे.
आणि आज पण ताई संध्याकाळी स्पेशल शौर्याची फेवरेट काय करणार आहे आत्या?
Pav bhaji.
<laughs> Pav Bhaji करणार आहे. <laughs> आणि खाण्याची मज्जा, फिरण्याची मज्जा, सगळी मज्जाच मज्जा असते आमच्या इकडं. <laughs> म्हणजे सगळी आमची ही ट्रिप सगळी फिरण्यातच बिझी चालू आहे सगळी. आता जायला पंधरा दिवस राहिलेत आम्हाला, म्हणजे जाऊच नाही हे दिवस असं वाटायला लागले. <laughs> भरपूर शॉपिंग, पॅकिंग, अजून काही नातेवाईक भेटायचे बाकी आहेत, तर चालूच आहे या गोष्टी आमच्या चालूच राहणार अजून.
Is this our last day?
नाही दादा, अजून फिफ्टीन मोर डेज राहिले.
No, our last day here.
नाही, वन मोर डे.
Tomorrow?
हा
No.
Amey Amey, कुणाच्या गाडीत बसलास रे तू? मामा बरोबर बसला?
मला उद्या नाही निघायचंय.
मग कधी निघायचंय तुला घरी तळेगावला? किती दिवस राहायचं आत्ताच्या इथे?
Fifteen days.
Fifteen days. पुरंदरच्या दिशेने आपण आता जात आहोत आणि समोर तुम्हाला जो दिसतोय तो पुरंदर किल्ला आहे. तर त्या दिशेने आता अजून एक साधारण आपल्याला जायला पाच दहा पंधरा मिनिटाचा रस्ता आहे इथनं. तर वेडी वाकडी वळणं असणार आहे तिथनं जाताना वरती. आणि ताईं त्यांचं असं म्हणणं आहे की पूर्ण गडाच्या पायथ्यापर्यंत गाडी जाते.
त्यामुळे ते हा फार चालायला नाही, त्यामुळे मग मे बी तो पंधरा मिनटं दाखवत असतील आहे ना, आणि वळणा वळणाचे रस्ते असतील.
फार चालायला नाही वरती. बरोबर बरोबर. एक म्युझियम वगैरे, थोडासा मिलिटरी एरिया पण आहे त्यात, मिलिटरी ऑक्युपाईड पण एरिया आहे, ट्रेनिंग सेंटर काहीतरी आहे त्यांचं, मला पण आठवत नाही, पण या गोष्टी आहेत तिथं आता.
हो का? हां हां ओके. हम्म.
मुद्द्याचा भाग काय आहे की पुणे जिल्ह्यात राहत असाल, महाराष्ट्रात राहत असाल तर नक्की भेट दिली पाहिजे. पुरंदरला एक भेट दिली पाहिजे, शिवनेरीला भेट दिली पाहिजे. मी जी शिवनेरीवर म्हटलं होतं खरं तर की किल्ल्यावर गेल्यानंतर शिवाजी महाराजांचे विचार काही येणार नाहीत अंगामध्ये किल्ल्यावर दर्शन दिल्यानंतर, किंवा कुठल्याही देवस्थानाला जेव्हा भाविक जातात ते काय लगेच ते काय त्यांना अचानक भारी विचार त्यांना मिळतात असं काय होत नाही. प्रॉब्लेम फक्त स्फूर्ती घेण्याचं ते प्र ठिकाण आहे, तिथनं स्फूर्ती घ्यायची असते. शिवनेरी गेल्यानंतर शिवाजी महाराजांचं आजचं आयुष्य कसे ते जगले असतील हे इमॅजिन करून आपण त्यातला थोडाफार तरी भार तशा टाईपचं काय करू शकतो का चांगलं, ते बघितलं पाहिजे असं मला वाटतं. म्हणजे त्यामुळे काय मी ह्याच्यातला काय बिलीवर नाही किंवा मी ह्याचा विश्वास ठेवा असा विश्वास नाही माझा की शिवनेरीवर गेल्यामुळे शिवाजी महाराजांचे विचार आपल्या अंगात येतील. ते आपल्याला आणायला लागतील आपल्या वागण्यातनं, हळूहळू ते डेव्हलप होतील. पण त्याची स्टार्टिंग पॉईंट म्हणून शिवनेरी किंवा त्याची आठवण राहावी म्हणून शिवनेरीला भेटणं हे जास्त गरजेचं आहे. तसंच पुरंदरला जो त्याग संभाजी महाराजांनी केला तो त्याग जर का त्यागाचा आठवण करायची असेल तर ती शिवने म्हणजे पुरंदरला येऊन केली पाहिजे मला असं वाटतंय. रस्ते फार बारीक आहेत, कडेने गाड्या जातात म्हणून माझं मनानं पुढं लक्ष जातंय.
हा, ते महत्वाचं आहे.
हां, ते जास्त महत्त्वाचं आहे.
<laughs> खरंय.
पण खरं आहे संभाजी महाराजांचा इतिहास मला मला त्यातल्या बऱ्याच गोष्टी वाचनात आल्यात, गेल्या, तुमच्या पण गेल्या असणार आहेत. संभाजी महाराजांच्या आयुष्यातलं एक खंत कायम वाटत राहण्यासारखी की संभाजी महाराजांच्या बाबतीत बरंच चुकीचं लिहिलं गेलं इतिहासामध्ये. आपल्याकडनं कधीही जर का तुम्हाला असं वाटलं, जाणवलं, कुठं दिसलं चुकीचं लिहिलं गेलेलं आहे तर ते एक्सप्लेन केलं पाहिजे, लोकांमध्ये पसरवलं पाहिजे की ते चुकीचं आहे. कारण की आपल्या राजाबद्दल कुणी येऊन काही लिहून जावं असा आपला राजा नाही. तर आपली म्हणजे आपल्याला मनापासून वाटलं पाहिजे तळमळ की ज्यांनी ज्यांनी कुठंतरी चुकीचं लिहिलेलं दिसलं तर ते तो खोडून काढता आला पाहिजे आपल्या आपल्या लेवलवर. प्रत्येकाने आपल्या आपल्या मी हा शब्द वापरतो माझ्या मित्रांबरोबर, वजनी कसं म्हणजे आपल्या आपल्या वजनी गटातल्या कुस्त्या लढायच्या असतात. आपण मोठ्या मोठ्या नेत्यांना जाऊन चॅलेंज करू शकत नसेल तर किमान आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये त्यांना सांगितलं पाहिजे ही सत्य परिस्थिती आहे, हे चुकीचं आहे. तर ते सांगितलं की त्याचे त्यांचे गैरसमज दूर होतील, ते दुसऱ्यांचे करतील, असं करून करून ते गैरसमज दूर होतील. भले हा दूर गैरसमज दूर एकोणीसशे अडतीस एकोणचाळीस सालीच वासी बेंद्रेंनी दूर केला खरं तर सगळ्यांचा. आता त्याच्यावर पुस्तक आहे, दोन खंड आहेत, पण आपण ते वाचायला कमी पडतोय. आता जे आपल्या वाचण्यात ते चुकीचं ना ते किमान आपलं कळलं चुकीचं तर कमीत कमी खोडून तर काढू शकतो ना आपण. तर ते केलं पाहिजे मला असं वाटतं. म्हणजे फक्त पुरंदरला जायचं, तिथं फोटो काढायचे, संभाजी महाराजांच्या जे काय ते म्हणजे त्या सगळ्या एरियाचं दर्शन घ्यायचं आणि निघायचं, नंतर लाईफमध्ये आपला काही संबंधच नाही असं जगायचं, तर ते बरोबर नाही. मला असं वाटतं की जर केलं मनापासून जर का ते विचार ॲक्सेप्ट करायला लागलो की मग त्याच्यावर आपली एक नैतिक जबाबदारी बनती की तिथनं पुढं मग वागताना आपल्याला त्या सगळ्या गोष्टी कन्सिडर केल्या पाहिजे. तर ते सगळं व्हायला पाहिजे. नाहीतर मग त्याला काय फक्त दर्शन घेऊन जर का सगळे विचार येत असते आपल्या सगळ्यांना तर मग तर लय सोपं झालं असतं. मग सगळीकडे दर्शन घ्यायचे झालं, आपण परफेक्ट माणूस बनलो असतो. पण तसं नाही, हा प्रवास आहे, प्रवासात स्फूर्ती घ्यायची असती, तर ती घेतली पाहिजे आपण असं मला वाटतं आणि त्या विचारांवर चाललं पाहिजे. प्रयत्न आमचे आहेत, असा कोणीतरी कोणाला तरी असं वाटेल की हे म्हणतात म्हणजे हे सगळे चालतात, शंभर टक्के चालू शकणार नाही आपण कदाचित, एवढे मोठे लोक आपण नाही आहेत, पण त्या दिशेने त्या प्रवास चा-, चालू केला तर कधी ना कधीतरी त्याच्या एक टक्का तरी बनू शकेल आपण.
हम्म.
आता लवकरच रीच होतो.
मस्त व्ह्यू आहे पुढे, इकडे नाही का समोरच पुरंदर किल्ला.
शौर्य बघ किल्ला बघ कसं दिसतोय.
Is that
हम्म.
हा
येस दादा, आपण त्याच्या आता वरती टॉपला जाणार आहे.
आता इथं पुरंदर किल्ल्यावरती, आणि त्याच्यानंतर सुरुवातीलाच हे दिसलं, हे स्ट्रक्चर जे दिसतंय ते फार जुनी वास्तू दिसतीये, पण तुम्ही बघितलं तर ते ब्रिटिशकालीन वाटतंय. त्याचे जे, जे काही पॅटर्न आहे तो त्याच्यावरून असं वाटतं ते ब्रिटिशकालीनच आहे.
ते चर्च असेल असं.
बहुतेक हा चर्चचा सेटअप दिसतोय. आतमध्ये बघितलं तर तसंच त्यांचा घुमटाकार ते जे काही शेप असतो चर्चचा तसा आहे. वरती ते घंटा लावायसाठीचाच त्यांना ते केलेलं आहे असं दिसतंय. त्यामुळं म्हणजे त्याची शैली आहे ती बघूनच कळती लगेच की ती ब्रिटिशकालीन वाटते. इकडं पण तसंच बांधकाम आहे, ज्याचे ते दरवाजा आपले वेगळे असायचे, त्यांचे दरवाजांचा जो हे आहे ना तो वेगळा पॅटर्न दिसतो.
हम्म. तर आता आलेलो आहे तिकडे पायथ्याला खाली गाड्या पार्क केलेल्या आहेत आणि आता आम्ही किल्ल्याच्या साय दिशेने चढायला सुरुवात केलेली आहे.
हां
तर चला जाऊयात आणि पुढे चालत चालत अजून काही नवीन वास्तू दिसत आहेत का अशा ब्रिटिशकालीन किंवा शिवकालीन, तर त्या आपण पाहण्याचा प्रयत्न करूयात. तर सरळ पुढे आल्यानंतर इथे एक दत्त मंदिर लागतं आपल्याला आणि त्याच्यासमोरच हे मोठ्याच्या मोठं असं डेरेदार औदुंबराचं झाड आहे आणि आत्ताच आम्ही इथं दर्शन घेतलं आणि बाहेर आलो. तर खूप सुंदर मंदिर आहे आणि पाठीमागे इथे एक विविंग पॉईंट होता. छान वाटतं इथनं पाहायला खाली, वातावरणही खूप सुंदर आहे.
आता मुरारबाजी देशपांडे यांचा स्टॅच्यू आहे, तर त्याच्याबद्दल त्यांच्याबद्दल जो काही इतिहास आहे थोडाफार जो काही इतिहास आहे तो इथे लिहायचा प्रयत्न केला. छान माहिती दिलेली आहे आपल्या सगळ्यांना माहिती.
हम्म.
पुरंदरचा तह झाला होता एकोणीसशे पासष्ट सोळाशे पासष्ट साली, एकोणीसशे पासष्ट सोळाशे पासष्ट साली. त्याच्या जस्ट आधीची घटना याच्यात मेन्शन केली की जसं म्हणजे खानानी किंवा खानाच्या सरदारांनी म्हणजे मुघलांच्या सरदारांनी म्हणजे मिर्झा राजे जयसिंग ते आले होते, तर तुम्हाला माहिती लढाई झाली होती, त्यांनी त पुरंदर ताब्यात घ्यायचा प्रयत्न केला होता आणि त्यावेळी मुरारबाजींना म्हणजे ते धारातीर्थी पडले होते. तेव्हा त्यांना विचारण्यात आलं होतं मरायच्या आधी पण की तुम्ही एवढे शूर आहे, तुम्हाला मुघलांकडे यायचं आहे का, तर त्यांनी तो नकार दिला होता. त्या टाईपची घटना इथं मेन्शन केली. आपल्या शॉर्टकटमध्ये इतिहासात आहे होत्या ह्या गोष्ट घटना. आणि त्यांच्या जाण्यानंतर मग खरं तर तहाला सुरुवात झाली, म्हणजे शेवटचा तसा बघायला गेलं तर लढाई तहाच्या आधीची तीही होती. तो प्रतिकार करण्याचा एक शेवटचा प्रयत्न आपल्या मराठ्यांनी केला होता आणि त्याच्यानंतर तहाची बोलणी सुरू झाली.
मम्मा त्याला मनी पाहिजे.
<laughs>
मनी.
मान्य मान्य चला
पाणी. <laughs> ओके चला. ताई दमल्या का?
मी फक्त
ऊर्जा मिळते असे ऐतिहासिक स्थळ.
हो ना, हो ना, खरंय.
तुला पाणी पाहिजे?
वेगवेगळ्या किल्ल्यांना भेट.
अजून सुरुवात आहे फक्त, अजून पुढे जायचं आपल्याला.
नाही पाहिजे मनी.
हम्म.
पाणी देऊ का?
किल्ल्याच्या पायथ्याला तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं सुशोभीकरण केलेलं आहे किल्ले पुरंदर आणि वरती पाठीमागे हा आहे किल्ले पुरंदर. तर खूपच सुंदर केलेलं आहे तुम्ही. आम्ही छान छान आत्ताच इथे फोटो काढले. आणि पुढे गेल्यानंतर इथे जे तुम्हाला पुढे चेक पॉईंट दिसतोय तर तो मिलिटरीचा आहे. तर तिथे आपल्याला फोन कदाचित ते काढून घेतील आपल्याकडनं. तर पुढे गेल्यानंतर फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफी अलाउड नाही आहे.
जोरात. हा,
chhatrapati sambhaji maharaj की
जय.
जय.
इथं भरपूर आल्यापासून भरपूर मंकीज पण इकडे तिकडे माकडं फिरतायत. लेण्याद्रीला पण भरपूर मंकी होते ना शौर्य, इथं पण आहेत. आणि अजून कुठे पाहिले होते गोव्यामध्ये? रिमेंबर?
जा तिकडे गणेश.
कमी आहे, कमी आहे, कमी आहे. तर पाठीमागे हा पद्मावती तलाव आहे आणि तलावाच्या बाजूला भारी असं त्यांनी ताड कंपाऊंड केलेलं आहे, म्हणजे सेफ्टीच्या ह्याने की काय होऊ नये ह्यासाठी. छान आहे. आणि मध्ये आता आम्ही मा पाठीमागे पाहिलं ते संभाजी महाराजांचं उद्यान होतं. तर छान आहे निसर्ग आजूबाजूला छान मेंटेन ठेवलेला आहे. तर आता आपण संभाजी महाराजांच्या वंदन स्थळाकडे जाणार आहे.
हम्म.
तर तसं सरळ रस्ता आहे पुढे जायला.
आपण आलेलो आता इथं जवळच म्युझियम आहे आणि त्याच्या खाली हा पुतळा आहे संभाजी महाराजांचा, अर्धा अर्धा पुतळा. आणि तो त्याचा अनावरण एकोणीसशे सहासष्ट साली त्यावेळीचे जे गृहमंत्री आहेत ते डी एस देसाई, तर त्यांच्या हस्ते झालेलं आहे. डी एस देसाई कोण आहे आम्हाला पण खरं तर माहीत नव्हतं मला. तर दौलतराव श्रीपतराव देसाई असं नाव होतं त्यांचं, बाळासाहेब देसाई नावाने ते ओळखले जायचे. त्यावेळीचे होम मिनिस्टर होते ते. तर त्यांच्या हस्ते एकोणीसशे सहासष्टला हे थोडक्यात उभं राहिलेली ही जी वास्तू आहे छोटी ती. तर आम्ही इथं आता संभाजी महाराजांच्या म्हणजे मूर्तीचं दर्शन घेऊन आतमध्ये म्युझियममध्ये जाणार आहे आणि तुम्हाला अजून काय माहिती मिळते ती दाखवतो.
चढून आलोय आम्ही, चढलोय म्हणजे खालीच आहे, गडावरच आहे. आणि मस्त झाडाची सावली येते. कशाचं झाड आहे आम्हाला जरा डाऊटच आहे, त्या झाडाची सावली आहे खाली.
जांभळासारखं वाटते पण वाट माहीत नाही.
आणि खाली असं मस्त पारा टाईप असं बसायला आहे आणि त्याच्या खाली बसून आता भूक पण लागलेली आहे. एक वाजून गेलाय, सव्वा एक वाजलेत आणि आम्ही सगळेजण मस्त मस्त बसून आता इथे फलाहार घेतोय.
आता गणेश खाणार आहे. गणेश
फळं खाऊन झाली, ॲपल आणि ऑरेंज, ऑरेंज मॅन्डे काय होते, ऑरेंज होते, ऑरेंज खाल्ले आणि सकाळ मॅन्ड्रेन होते, हो इथले आपल्या तिकडचे मॅन्ड्रेन ते खाल्लं.
नाही मॅन्ड्रेन
आणि आता मस्त असे कणीस पण उकडलेले. सकाळी नाश्त्याला आमचा हाच होता नाश्ता, तर त्यातले काही उरलेले आम्ही घेऊन आलोय.
मामा.
मस्त लिंबू आणि मीठ लावून आता कणीस खातोय, इतकं छान वाटतंय ना. सगळेजण इथं पाहू शकता तुम्ही.
पप्पा, पप्पा.
दादा चलो दिसतंय फॅमिली रूम आतमध्ये जाऊन बसू आपण. गर्दी येतं.
इकडे बसायचं का? इकडे बसायचं? इकडे बसायचं का?
तर इकडे पाठीमागे जे हॉटेल दिसतंय हॉटेल गंगोत्री, तर ह्याच्यात मस्त आमचा आता लंच झाला. जरा लेटच झालं, सव्वा चार वाजले. आणि सकाळी आम्ही फक्त नाश्ता करून गेलतो ना दीदी. जे बनवलं होतं पप्पांनी ते काय होतं? कॉर्नचं भारी बनवलं होतं ना, असं वरती असं चीज वगैरे टाकलं होतं आणि काय टाकलं होतं, चाट मसाला आणि सॉल्ट वगैरे, लेमन वगैरे टाकून भारी हम्म असं सगळं टाकून तो नाश्ता केलेला.
सॉल्ट, लिंबू.
त्यामुळे आता भूक खूप लागलेली आम्हाला.
मम्मा खाली बघ.
आणि खूप छान ते रेस्टॉरंट होतं. व्हेज थाळी मागवली होती आम्ही स्पेशल त्यांची. आणि आता आम्ही खाऊन चाललेलो आहोत घरी. तर I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ. तर सगळ्यांनी काळजी घ्या. Bye bye.
Bye. Subscribe.